राज्यातील शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. देशातील बऱ्याच राज्याचं तापमान पोहोचलं 0 अंश सेल्सिअसवरती, तज्ज्ञांनी व्यक्त केली चिंता. हिंगोली बाजार समितीत तुरीला कमीत कमी 8,800, जास्तीत जास्त 9,430 रुपये प्रति क्विंटल दर. कायम तूरच्या धर्तीवर कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस संशोधन केंद्र. थंडीचा जोर वाढला, रब्बी पोषक हवामान, आणखी राज्यात बरेच दिवस थंडीची लाट. सेंद्रिय शेतीवर शरद पवारांची उपस्थितीत कार्यशाळा राबविणार. राज्यातील रोजगार हमी मंजुरीचे पुन्हा 2 महिन्यांपासून 600 कोटी रुपये थकले. कापसाचे उत्पादन घटल्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षाभंग, कापसाला दरही नाही. राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेनिमित्त 22 जानेवारी रोजी अर्धा दिवस सुट्टी, केंद्र सरकारचा मोठा निर्णय.
बारामतीच्या केव्हीकडून सामाजिक आर्थिक परिवर्तन, कर्नाटकचे कृषिमंत्री एन. स्वामी.
आजच्या ठळक बातम्या समाप्त. जय जवान.